नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे रामदुर्ग हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो रामदुर्ग तालुका, जिल्हा बेळगाव येथे व कर्नाटक स्टेट. आणि कर्नाटक स्टेटमधला हा आपला ट्वेल्व नंबर किल्ला आहे व खूपच सुंदर असा हा किल्ला आहे. पण इथल्या माणसं हा किल्ला टॉयलेट बाथरूम यूज करायला करतात, म्हणून खूपच आता घाण झालेली आहे किल्ल्यावर.
येताना आपण व्यवस्थित यावे. सुंदर किल्ला आहे, परंतु या किल्ल्याची दुर्दशा झालेली आहे. फक्त हा बुरुज या ठिकाणी व थोड्याफार प्रमाणात तटबंदी आपणाला पाहायला भेटते. एक अंबिका मातेचं मंदिर आहे आणि बुरुज आहेत, परंतु काळाच्या युगामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्याची पडझड झालेली आहे. येत आ येणार असाल तर व्यवस्थित आणि सावधच यावे, कारण खूप दयनीय अवस्था आपणाला या ठिकाणी या किल्ल्याची पाहायला भेटत आहे. रामदुर्ग किल्ल्यावर जाण्याच्या अगोदर या ठिकाणी चौकामध्ये आपणाला रामदुर्ग गावामध्ये एक महाराजांचा पुतळा आहे आणि तिथूनच आपल्याला वर जायचं आहे. हा समोर पाहू शकतो पुतळा. महाराजांच्या पुतळ्यापासून साधारण दोन मिनिटाच्या अंतरावर ही आपणाला गडाची पहिली तटबंदी पाहण्यास भेटते. या तटबंदीमधून आपण गडामध्ये प्रवेश करतो. सध्याच्या युगामध्ये गडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घरे, बिल्डिंग झालेले आहेत, त्याच्यामुळे आपणाला गड पूर्ण व्यव व्यवस्थित पाहता येत नाही. परंतु जेवढं शक्य होईल तेवढं मी या किल्ल्याची व्हिडिओमार्फत तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच यासोबत तोरगल व मुडकवी या किल्ल्याची थोडक्यात व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे, परंतु त्याचे व्हिडिओ आपण सेपरेट बनवलेले आहे. तर पाहू आपण आपला हा आपण आता रामदुर्गच्या या वरती आलेलो आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी असं आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हा एक बुरुज ही तटबंदी अशी ही आहे. जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवणार आहे. चला पाहू रामदुर्ग व्यवस्थित असं. ही अशी भव्य कमान आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे या रामदुर्ग किल्ल्यामध्ये. व आपण आता अंबिका माता मंदिर पाहणार आहे. रामदुर्ग किल्ल्याचे आपण पाहू शकतो हे बुरुज वगैरे. या ठिकाणी या किल्ल्याची खूपच दयनीय अवस्था आपणाला पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी स्थानिक लोक या ठिकाणी या किल्ल्याचा उपयोग टॉयलेट बाथरूमसाठी करतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा रामदुर्ग किल्ला आहे. तालुका रामदुर्ग, जिल्हा बेळगाव या ठिकाणी असणारा हा गिरिदुर्गामध्ये छोट्याशा टेकडीवर असणारा हा किल्ला आहे. आपण पाहू शकतो असं हा आहे. या बुरुजावर आता आपण वर जात आहे. या ठिकाणी जायला पायरी मार्ग आहे, त्यामुळं आम्ही या बुरुजावर जात आहे.
पाहू शकतो आपण असा हा बुरुज या ठिकाणी आणि किल्ल्याचा परिसर पाहायला भेटत आहे. समोर पाहिले तर रामदुर्ग गाव आपल्याला खूप लांबपर्यंत पाहायला भेटत आहे. असं खूप सुंदर असणारा या ठिकाणी, परंतु आता काळाच्या ओघामध्ये सर्व घरं वगैरे झालेली आहेत, त्यामुळे पाहायला आपल्याला या ठिकाणी काहीही भेटणार नाही. ही एक तटबंदी हे पाहू शकतो आता आपण. हा बुरुज खूप मोठ्या प्रमाणात मोठा असणारा बुरुज पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. समोर पाहू शकतो आपण आपला हा हा किल्ल्याचा बुरुज चांगला व्यवस्थित आहे. सावध आला तरच व्यवस्थित पाहता येईल. हे असं समोर पाहतो पाहू शकतो आपण या किल्ल्याची आपल्याला अशी अवस्था खाली दाखवू शकत नाही मी. व या बाजूलाही थोड्याफार प्रमाणात आपल्याला तटबंदी पाहायला भेटत आहे. असा हा आपला रामदुर्ग किल्ला आहे. धन्यवाद. पुन्हा पूर्ण किल्ला पाहून पुन्हा या तटबंदीपर्यंत आलेलो आहे. पाहू शकतो अशी ही तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूप मोठ्या प्रमाणात चांगली तटबंदी आहे व त्याला लागून एक आपणाला देवीचं मंदिरसुद्धा पाहायला भेटत आहे. हनुमानरायाचं मंदिर आहे.
कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय. आणि आपल्या चॅनल Jay adventuresला ट्विटर, फेसबुक व इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा.
धन्यवाद. चला हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे पाहू शकतो आपण या गाड्या सुद्धा इथं पाहायला भेटत आहेत. खूप मोठा किल्ला आणि भव्य दिव्य असणारा हा किल्ला आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये हा किल्ला सर्वात मोठा किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. आता आपण या कमानीतून किंवा या महादरवाजातून आत चाललेलो आहे. आतल्या बाजूस आपण पाहू शकतोय आपल्याला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अवशेष या ठिकाणी पाहायला भेटत आहेत.
असा हा किल्ला आपला आहे. थांब तिथं. आपण रामदुर्गचा व्हिडिओ पाहत आहे, त्यासोबतच मी तुम्हाला रामदुर्ग तालुक्यामध्ये असणारा आपला हा तोरगल व मुडकवी याही किल्ल्याचे व्हिडिओ दाखवत आहे. या एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन्ही किल्ले दाखवत आहे, रामदुर्ग, मुडकवी आणि आपला हा तोरगल अशा तिन्ही तालुक्यातील किल्ल्यांचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. कारण रामदुर्ग किल्ला करत असताना हेही किल्ले करणे तितकेच चांगले, कारण तोरगल किल्ला भव्य दिव्य आहे व जिल्ह्यातील सर्वात मोठा किल्ला आहे. त्यासोबतच आपणाला मुडकवी हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड असणारा किल्ला आहे. त्याच्यामुळे दोन्ही किल्ले करावेत ही एक अपेक्षा आहे. चल, आता आपल्याला या ठिकाणावरून पूर्ण हा बा मुडकावीचा किल्ला पाहण्यास भेटत आहे. खूप मोठा किल्ला आहे, साधारण अडतीस एकर परिसरावर हा वसलेला किल्ला आहे, पाहू शकतोय आपण. आणि याचा घेरा हा खूपच मोठा आहे व बुरुज सुद्धा भरपूर प्रमाणात आहेत, पाहू शकतोय. या हा जो बुरुज आहे हा मेन झेंडा बुरुज आहे. या ठिकाणावरून आपणाला खूप लांबवरचा परिसर पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी असा झेंडा बुरुज सुद्धा आहे आणि इथून असा हा किल्ला.
नमस्कार, शिवसकाळ. आज आपण आलेलो आहे मुडकवी किल्ला पाहण्यासाठी, तालुका रामदुर्ग आणि जिल्हा बेळगाव येथे हा किल्ला आहे व हा पूर्ण किल्ला आपण आता पाहणार आहे. पाहू शकतो.
हा या किल्ल्याचा घेरा खूप मोठा आहे. समोरून ही अशी लांबपर्यंतची तटबंदी गेलेली पाहण्यास भेटत आहे आपणाला. व या तटबंदीवरून आपण वर जाण्यासाठी काही ठिकाणी खूप अडचणीचा भाग आहे, त्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही, परंतु ज्या ठिकाणी आम्हाला पॉसिबल होईल त्या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या तोफेवर पाहिलं आपण तर व्यवस्थित असं याच्यावर लिहिलेली माहिती आपणाला पाहायला भेटत आहे. ही काय माहिती, नंबर्स आहेत का, ही काय ते सांगू नाही शकत.
नंबर
ही बांगडी प्रकारातील तोफ आहे, पाहू शकतो आपण. व या ठिकाणचा पहिला भाग आहे तो असा पूर्ण निघालेला आहे, तरीसुद्धा याचे सौंदर्य काही कमी होत नाही. हे जर पाहिलं हे खूपच हेवी या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. तर आता आपण पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. असा हा आपला या किल्ल्यातील तोफेचा नजराणा आहे, पाहू शकतोय आपण.